नमस्कार श्री स्वामी समर्थ भक्तांनो, अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ यांचं ध्यान करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे. तो जसा उच्चारला जातो तसं मन चैतन्याने भरून येतं आणि अंतर्मनात स्वामींची दिव्य मूर्ती उभी राहते. आता या मंत्रातला अर्थ समजून घेऊया. ध्यायेत स्वामी समर्थ हरिहर वरम त्र्यंबकम दिव्यलिंगम. आपण अशा स्वामी समर्थांना ध्यान करतो जे हरी आणि हर यांच्याही श्रेष्ठ आहेत. ते त्र्यंबक आहेत, तीन डोळे असणारे, दिव्य शिवस्वरूप लिंगात प्रगटलेले. ध्यायेत आदित्य तेजम हिरण्यवपुम प्रज्वलम अग्निरूपम. त्यांचं तेज सूर्याप्रमाणे आहे. अंगकांती हिरण्य गर्भासारखी म्हणजे सुवर्णासारखी उज्ज्वळ आहे. ते अग्निरूप आहेत, तेजस्वी, पावन आणि सर्व नकारात्मकता भस्म करणारे आहेत. ध्यायेत आजानुबाहू परमपुरुषम योगीर्भिर्ध्यानगम्यम. त्यांचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत. हे दिव्यता आणि सामर्थ्याचं लक्षण आहे. ते परमपुरुष आहेत. योगीजन ज्या स्वरूपाचं ध्यान करतात ते ध्यान योगात ध्यानात येणारे. ध्यायेत शांतम प्रशांतम अभयवरदम सद्गुरुम श्री समर्थम. ते शांत आणि प्रशांत आहेत, अभय आणि वरदान देणारे सद्गुरू आहेत. अशा श्री स्वामी समर्थांचं आपण मनोभावे ध्यान करतो. आता या मंत्राचे फायदे काय आहेत? तर स्वामी समर्थांचं ध्यान केल्याने मन एकाग्र होतं, जीवनातील संकट, मानसिक अशांतता, निर्णयांमधील गोंधळ दूर होतो, आत्मबल, श्रद्धा आणि विश्वास वाढतो, भक्तांच्या अंतरात्म्याला चेतना मिळते आणि मार्गदर्शन लाभते. हे ध्यान केवळ मंत्र नाही तर एक ऊर्जा आहे, शब्दातून प्रकट होणारी त्या समर्थांची कृपा आहे. ध्येय आणि भक्तिभाव. स्वामी समर्थांचा मंत्र, त्यांचं ध्यान ही आपल्या जीवनाची दिशा ठरवू शकते. जो कोणी श्रद्धेने आणि भक्तीने ध्यान करतो त्यांचं रक्षण स्वामी समर्थ महाराज निश्चित करतात. प्रत्येक ओळी ओळीतून ते सांगत आहेत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. चला तर मग आपण प्रत्येक दिवसाची सुरुवात श्री स्वामी समर्थांच्या या ध्यानाने करूया. ते ध्यान आपल्या जीवनात नवीन तेज, नवी उमेद आणि नवी दिशा देईल. चला तर मग मंत्र ऐकूया.
ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं। ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत् आजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं। ध्यायेत् शान्तं प्रशान्तं अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थ।
ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं। ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत् आजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं। ध्यायेत् शान्तं प्रशान्तम् अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थ। ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं। ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत्वाजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं। ध्यायेत् शान्तं प्रशान्तम् अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थ। ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं। ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत्वाजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं ध्यायेत् शान्तं प्रशान्तम् अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थ. ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम् ध्यायेत् आजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं ध्यायेत् शान्तं प्रशान्तम् अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थ. ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम् ध्यायेत्वाजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं ध्यायेत् शान्तं प्रशान्तम् अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थ.
ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं। ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत् आजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं। ध्यायेत् शान्तं प्रशान्तम् अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थ। ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं। ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत्वाजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं। ध्यायेत् शान्तं प्रशान्तम् अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थ। ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं। ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत्वाजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं। ध्यायेत् शान्तं प्रशान्तम् अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थ।
ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं। ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत् आजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं। ध्यायेत् शान्तं प्रशान्तम् अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थ। ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं। ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत्वाजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं। ध्यायेत् शान्तं प्रशान्तम् अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थ। ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं।
ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत्वाजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं। ध्यायेत् शान्तं प्रशान्तम् अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थ। ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरदं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं। ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत्वाजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं। ध्यायेत् शान्तं प्रशान्तम् अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थ। ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरदं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं। ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत्वाजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं। ध्यायेत् शान्तं प्रशान्तम् अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थ।
ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं। ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत् आजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं। ध्यायेत् शान्तं प्रशान्तम् अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थ। ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं। ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत्वाजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं। ध्यायेत् शान्तं प्रशान्तम् अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थ। ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं। ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत्वाजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं।
ध्यायेत् शान्तं प्रशान्तं अभयवरदं सद्गुरुं श्री समर्थ। ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरदं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं। ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत्वाजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं। ध्यायेत् शान्तं प्रशान्तं अभयवरदं सद्गुरुं श्री समर्थ। ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरदं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं। ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत्वाजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं। ध्यायेत् शान्तं प्रशान्तं अभयवरदं सद्गुरुं श्री समर्थ। ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरदं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत्वाजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं। ध्यायेत् शान्तं प्रशान्तम् अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थ। ध्यायेत् स्वामी समर्थं हरिहरवरं त्र्यम्बकं दिव्यलिङ्गं। ध्यायेतादित्यतेजं हिरण्यवपुं प्रज्वलम् अग्निरूपम्। ध्यायेत्वाजानुबाहुं परमपुरुष योगिभिर्ध्यानगम्यं। ध्यायेत् शान्तं प्रशान्तम् अभयवरदं सद्गुरुं श्रीसमर्थ।